अजितदादांनी कोरेगाव पार्क जमीन व्यवहारावर स्पष्टीकरण देताना या प्रकरणी अजितदादांना कल्पना होती अशी अप्रत्यक्ष कबुलीच दिल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. अजित पवारांनी सुरुवातीला आपला ajit pawar म्हणून या प्रकरणाशी संबंध नसल्याचं स्पष्टीकरण दिलं, पण पुढे बोलताना त्यांनी चार महिन्यांपूर्वी असं काहीतरी घडत असल्याची कल्पना आपल्याला आली होती असंही सांगितलं. आपल्याला चुकीचं काम चालणार नाही अशा संबंधितांना सूचना दिल्याचंही अजितदादांनी सांगितलं. याचा अर्थ अजितदादा या प्रकरणामध्ये पूर्ण अंधारात नव्हते हे स्पष्ट झालेलं आहे. अजितदादा बोलण्या बोलण्यातच अडचणीमध्ये येतात हे आपण यापूर्वीही पाहिलेलं होतं. आताही त्यांच्याबाबत तसंच झालेलं आहे. पाहूयात अजितदादांनी नेमकं काय म्हणाले.
मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं. त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या.
दरम्यान अजित पवारांनी केलेल्या विधानानंतर झी चोवीस तासनं काही सवाल उपस्थित केलेत, पाहूयात. अजित पवारांना व्यवहाराची कल्पना होती? अजित पवारांनी तेव्हाच व्यवहार का थांबवला नाही? अजितदादांनी संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचना का दिल्या नाही? कानावर गोष्ट आली मग अजितदादा गप्प का बसले? तर अजित पवारांनी सांगूनही Parth pawar ऐकले नाहीत का, असाही सवाल झी चोवीस तासनं उपस्थित केलाय.